यानंतर आपल्या पक्ष प्रवेश सोहळ्याला सुरुवात होत आहे.
आपल्या परभणी जिल्ह्यातले, विशेषतः जिंतूर परिसरातले, आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे, विधिमंडळात एकत्र काम केले ते माजी आमदार विजयराव भांबळेजी, प्रेक्षाताई विजयराव भांबळे बोराडे, श्रीमती मनीषाताई केंद्रे, विश्वनाथ राठोड, साबिया बेगम कपिल फारुखी, बाळासाहेब भांबळे, अजयराव चौधरी, राजेंद्र काका लहाने, रामराव उबाळे, सुधाकर रोकडे, शरदराव अंबुरे, चंद्रकांत गाडेकर, गणेशराव इलग, मधुकरराव भवाळे, अभिनय राऊत, मुरलीधर मते, बाळासाहेब रोडगे, विठ्ठलराव घोगरे, रामेश्वर जावळे, पुरुषोत्तम पावडे, ह.ब.प. कैलास महाराज देशमुख चारठणकर, खंडेराव आघाव, प्रकाशराव मुळे, विजयराव खिस्ते, बालाजी शिंदे, बाळासाहेब काजळे, वसंतराव राठोड, गोरख भालेराव, आनंद डोईफोडे, मनोहर डोईफोडे, आमचे शेख इस्लाम, शेख सलीम, शहीद बेग मिर्झा, अहमद बागवान, दत्तराव काळे, दलमीर पठाण, शामराव मते, शोएब जानिमिया, संजय उर्फ बंटी निकाळजे, शौकत खान पठाण, रघुनाथ बागल, नंदकुमार अंबुरे, विश्वंभर पवार, सुदाम नितन नवरे, अप्पासाहेब ईख, शरद आकात, अनिल बर्डे, आशाताई खिलारे, निर्मलाताई लिपणे, अभिलाष राऊत, अविनाश मस्के, सचिन बोबडे, खयूम कादरी, प्रवीण चव्हाण, अशोक प्रधान, माधव घोगरे, सचिन डोंबे, सचिन शिंदे, दिलीप आकात, पवन कटारे, परवेश सौदागर, बाळासाहेब गमे पाटील, तसंच आमचे ॲडव्होकेट विनोद राठोडजी, श्री विनायकराव पावडेजी, अशा अनेक मान्यवरांनी माझ्या परभणी जिल्ह्यातनं, माझ्या हिंगोली जिल्ह्यातून प्रवेश आज ते करणार आहेत. मी त्या सगळ्यांचं मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतोच करतो. परंतु मी मगाशी पण बोलत असताना सांगितलं की आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव ह्या विचारधारेने पुढे जाणारा पक्ष आहे.
जिंतूर सेलू मतदारसंघाचे माजी आमदार विजय भांबळे यांनी तुतारीची साथ सोडून घड्याळ बांधले हाती. आज मुंबईत भांबळे यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह दादांच्या राष्ट्रवादीमध्ये घेतला प्रवेश. जिंतूर सेलू मतदारसंघाचे माजी आमदार विजय भांबळे यांनी शरद पवारांची साथ सोडून आज अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जिंतूर आणि सेलू मतदारसंघातील आपल्या असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. विजय भांबळे यांनी जिंतूर सेलू मतदारसंघातून शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे भाजपाच्या मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या समोर विधानसभा निवडणूक लढवली होती. मात्र या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दादांच्या राष्ट्रवादीसाठी विजय भांबळे यांचा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे.
कारण भांबळे यांच्यासोबत जिंतूर सेलू मतदारसंघातील अनेक दिग्गज कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाल्याने नक्कीच दादांच्या राष्ट्रवादीला मोठे बळ मिळणार आहे. या भव्य पक्षप्रवेशासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे, नवाब मलिक इत्यादी दिग्गज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. या पक्षप्रवेशामुळे जिंतूर आणि सेलू तालुक्यात दादाच्या राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे हे मात्र नक्की झालं. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथे भव्य पक्षप्रवेश सोहळा पार पडला. माजी आमदार विजय भांबळे यांनी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर परभणी जिल्ह्यात शरद पवार गटाला चांगलाच धक्का बसला असल्याचे बोलले जात आहे. माजी आमदार विजय भांबळे हे सुरुवातीपासूनच अजितदादांच्या अत्यंत निकटवर्तीय मानले जात होते. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर विजय भांबळे हे सुद्धा अजितदादांच्या सोबत जातील असा तर्क वितर्क लावला जात होता. परंतु जिंतूर सेलू मतदारसंघातील राजकीय परिस्थिती पाहता विजय भांबळे यांनी शरद पवार गटामध्येच राहण्याचा निर्णय घेतला आणि 2024ची विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवली. मात्र भाजपाच्या मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या समोर त्यांचा पराभव झाला. त्यानंतर विजय भांबळे हे अजितदादा गटात सामील होतील असाही तर्कवितर्क लावण्यात येत होता. परंतु शेवटी बऱ्याच कालावधीनंतर भांबळे यांनी तुतारीची साथ सोडून घड्याळ आपल्या हाती बांधले आहे.